तर नमस्कार मित्रांनो, मी साई रेवले, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवर. नवीन नाही बोलू शकत, बट जुनंच आहे, ज्याचं नाव आहे J B Trekkers. सर्वप्रथम तुम्हाला सर्वांचा इंट्रो करून देतो. मोरया. तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरनं कळालंच असेल की आपण आज चाललोय हरिश्चंद्रगडवर आणि आपली सर्व फॅमिली, जे बी फॅमिली. सो थोडं बोल आपल्या फॅमिलीबद्दल.
हॅलो.
पहिला आपण इंट्रो घेऊया महेंद्र दादा, बोल.
सो नमस्कार, मी महेंद्र मधुकर करंबळे. सो यावेळी आमचा जो ट्रेक आम्ही जो अरेंज केला आहे तो आहे कॅम्पिंगचा. दोन दोन दिवस आम्ही फुल एन्जॉयमेंट करणार आहे आणि आमचा पहिला ट्रेक असणार आहे. आम्ही कॅम्पिंगसाठी अरेंजमेंट करतोय.
ओके,
सो खूप मजा येणार मित्रांनो यावेळी.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रतीक, मी J B Trekkers सभासद आहे गेल्या काही वर्षापासून. तर आम्ही आज चाललोय harishchandragad kokankada बघायला दोन दिवसासाठी. तर जसं साहित्य बोलला त्याप्रमाणे एन्जॉय करा blog. Stay tune for the blog.
तुम्हाला आता सर्वांची भेट करून देतो. सो सर्वप्रथम स्वप्नील दादा, आणि याचं इन्स्टाला पेज देखील आहे कोकणचे वेड. आफ्टर that Rohit Kandekar, त्याचा आपल्या युट्यूबला इन्स्टाला पेज आहे वेड भटकंतीचे. अवी फुकळे, तुझा कुठला पेज आहे का भावा?
नाही रे बाबा, माझं पेज नाही.
हा, म्हणजे हा मोह
मला इंस्टाग्रामवर फॉलो करा.
मोह मायाचे दूर आहे. आणि आपले शायर प्रशांत जिमान, दोन शब्द बोलायचे भावा.
नको, मीच मोलाचा आहे रे.
नवसाचा आहे, बोल नवसाचा.
हा, मी नवसाचा आहे मित्रांनो.
हा, चल. आपला न्यू मेंबर प्रथमेश, त्यानंतर शशू. बोलतोय काय?
मी काय बोलू, पहिली ट्रेक आहे, काय बोलू तुझ्याबद्दल?
बोल, तुझा पहिला ट्रेक आहे.
आमचा पहिला ट्रेक हा, आता बघू कसा काय होतोय तो, बघू.
ओके, हा येतो येतो. हे प्रशांत, प्रशांत एक मिनिट बाहेर का.
आणि काय तुमच्यासारखी माणसं.
हा एक मिनिट. राहुल, राहुल नवरंग, त्यानंतर मयुरेश बिल्लारे आणि सुशांत जिमान मॉडेल. ओके, ही मॉडेलिंग. आणि एक आमचे कॅमेरा बॅग नाही सॉरी, आपला कुशू, याची देखील फर्स्ट ट्रेक आहे. तुला कसं वाटतंय बोल?
ए राणा, बरं वाटतं, एकदम मस्त.
मस्त वाटतंय ना? सो साहिल रेवले,
काय काय बोलणार भाई, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा बस.
गणेश राऊत, तुझा पण फर्स्ट ट्रेक आहे, कसं वाटतंय?
भारी वाटतंय, अं, बस.
आमचे पदयात्री अं, प्रसाद साटम झोपले, साई भजनचे पदयात्री प्रसाद साटम.
साईराम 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 दादा.
साईराम साई. आणि दुसरे टी शर्ट नाही घेतलीस रे?
तर काय अं, बघा मी काय इच्छा, आम्हाला तर प्रश्न विचार, आम्ही तुम्हाला उत्तर द्यायला सक्षम आहोत मित्रांनो.
बोल, काय वाटतं तुला?
काय तुम्हाला आम्हाला काय, आमचे आमचं चालूच असतंय महिन्यातून दोन तीन वेळा फिरणं असं.
सो ऑलमोस्ट आपण सर्वांचा इंट्रो झाला. चला आता आपल्या गाडी सुरू करूया. आता आपली गाडी पण निघाली. आम्ही सकाळी साडेपाच वाजता निघालोय ना. ओके, चला मग सुरू करूया. कुठं थांबला आता?
आता आपण थांबलोय माझीवाड्याला. आमचा एक मित्र येतोय,
जुना मित्र, जुना जेबी ट्रेकर.
हा आमचा जुना मित्र, आमचा जुना ट्रेकर येतोय.
हा,
तो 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 आला बघा.
आपला दादा आला, पिंटे दादा ना,
हा पेंटर आहे
आला आला आपला ट्रेकर आला. चला चला आता लगेच निघूया. चल दादा. मंडळी, आता आपण थांबलो इथे पेट्रोल भरायला आणि इथं आमचे एक ब्लॉगर महेंद्र करांबळे, दुसरे माझे ब्लॉगर माझे मित्र परम मित्र रोहित खांडेकर.
पुढे
रोहित, वेळ भटकंतीचे.
Good morning.
चला चला साहेब सकाळ.
काय माही सकाळ.
अक्षरशः आम्ही आता ट्रॅव्हलिंग करताना खूप सारे भेटले. अरे तुम्हाला एक सुंदर असा सूर्यास्त, सॉरी सूर्योदय दाखवतो, एक मिनिट द्या. उत्कृष्ट असा सूर्योदय टिपण्याच्या नादात दादा आमचा बघा महेंद्र करांबळे, आणि ह्याची सिनेमॅटोग्राफी बघा. ऑलमोस्ट सूर्योदय बघा कसला भारी, एकदम लाल बुंद ही सुंदर अशी सकाळ झाले.
तो तिकडे फोटोशूट करतायत. ऑलमोस्ट आता आमचं पेट्रोल पण झालेलं आहे. तो तुम्ही बघू शकता, हे बघा, म्हणजे भांडतात फोटो काढण्यासाठी बघा. आपल्या सर्वांसाठी जेबी ट्रेकर साठी.
ऐसा क्या हुआ रे, ऐसा क्यों हुआ रे, पटता शॉट पूरी कश मारले सावकाश मारले, हलकी हलकी किक बसू दे, सारे गम ओढले एकदम ओढले, स्वप्न ही रोके प्यारे, मैं जिंदगी का साथ निभाता चला गया और फिक्र को धुएं में उड़ाता चला गया, मैं जिंदगी का साथ निभाता चला गया और फिक्र को धुएं में उड़ा। जिंदगी सॉरी सॉरी म्हणत म्हणत या जगी आला रे, या जगी आला रे, कन्फ्युजन गडबड घोटाला रे, गडबड घोटाला रे, दस का बीस कर गए मैं शातिर ये साला रे, झोल झोल करून तरी धन धन गोपाला रे, अरे यारी में सॉरी आए तो गलत है, पर अपने सॉरी की तो बात अलग है.
तर मित्रांनो, आता आपण कसारा घाट चालू केलेला आहे आणि आता आपण इथे ना- नाश्ता करण्यास थांबलेलो आहे मागे.
चहा चहा, वा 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 वा, चहा चहा. बिस्किट सगळ्यांचा आलेला आहे. लपडी फोड किती रे बाबा रे बाबा, बिस्किटांसाठी संपले बिस्किट
आता हा सर्वात बेस्ट कॉम्बो बघ.
आणि बिस्किटसाठी इथं भानगड उडाले.
संपले बाबा. अरे अर्ध राहिलं ते पण खातो बाबा.
येस, येतोय.
खावा खावा पहिले.
भरपूर काय आणलंय. तर मित्रांनो, नाश्ता वगैरे करून झाला आणि आता आम्ही निघालो परत आमच्या प्रवासाला. तर आपल्याला जायचं आहे घोटी मार्गे. आता घोटी इथून जेमतेम पंचवीस किलोमीटर आहे. तर चला जाऊया, प्रवासाला सुरुवात करूया. तर मित्रांनो, घोटी गावापासून थोडंसं आतमध्ये आल्यानंतर हा स्ट्रेट रोड जातो, जो कळसुबाई पण करून जातो आणि म्हणजे भंडारदऱ्याचा रोड आहे. त्याच रोडला भरपूर सारे गड तुम्हाला बघायला भेटतील. त्याचप्रमाणे हे फेमस असणारं अलंग मलंग आणि कुलंग ए एम के गड जो बोलतात तो असा आहे. हे ते तीन प्रकारचे गड आहेत ते. सो ते इथून तुम्हाला क्लिअर दिसत असेल. आणि जसा ह्या हा ट्रेक हरिश्चंद्रगडाचा ट्रेक आम्ही अरेंज केला, त्याचप्रमाणे हा ट्रेक देखील कधी ना कधीतरी योगायोग हा पुढे करूच आम्ही. आणि ट्रेक करण्याची मजाच काही वेगळी आहे. तुम्ही जर कंटिन्युअसली एक काम करताय एका जॉबवर हे आहात, कंटिन्यू जॉबचा प्रेशर वगैरे, काय जॉबचा प्रेशर नाही म्हणता ना, किंवा एक कंटिन्यू आपलं कसं ऑफिसचं वर्क वगैरे हे जर विसरून कुठे फिरायचं असेल तर ट्रेक हा एक ऑप्शन ठीक वाटतो, कारण बेस्ट पडतं. आपली पूर्ण टीम उतरले फोटोशूटसाठी. हे फोटोशूट चालतच राहणार आहे, त्यात काही शंका नाही.
नवीन ड्रायव्हर, नवीन ड्रायव्हर बोल. पाचशे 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 रुपये, पाचशे रुपये जोडी.
पंधरा रुपये घेतले.
पंधरा पंधरा रुपये का? चला चला, पाचशे रुपये, पाचशे रुपये जोडी.
उलट्या करणार ब्लॉगर.
पाणी घ्यायला लागल.
अरे चल, असं चेडा चप्पल बिप्पल कुठे घालतो? साई रेवळीची घालून
नाही आणले.
साईराम सकाळ.
सकाळी दुपार झाली. आईला हा कसं काय आला?
तर मित्रांनो, फायनली खूप सारा प्रवास करून आता पोहोचलोय गडाच्या पायथ्याशी. आणि हे आहे पाचनाई गाव. गाडी पार्क केली इथेच आणि इथे नाश्ता करून नंतर थोडा वेळ रेस्ट करून आम्ही जाणार आहोत वरती, ट्रेकिंगला सुरुवात करणार आहोत. तर चला पहिलं फ्रेश होऊया आणि मग नाश्त्यामध्ये कांदा पोहे सांगितलेत.
हे बघा, सगळे आता फ्रेश होत आहेत. फ्रेश होऊन नाश्ता करणार आणि मग पुन्हा कोकणगडावर सॉरी ट्रेक सुरू होणार आपले.
बोलायची बघ येड्या.
हा कसा झाला प्रवास आपला?
चांगला झाला, फक्त आमच्या साई नावाचा एक मुलगा आहे त्याचा जाम खराब झाला, ट्रॅव्हलिंगचा थोडा प्रॉब्लेम होता त्याला.
खराब झाला. प्रशांत भावा, म्हणजे सर भावानं कसं वाटलं सगळ्यांना?
माझा मजेशीर होता. एकदम मस्त प्रवास. ब्लॉगर.
तर इथं आपले नाश्त्याची तयारी चालू आहे. दादा नाव काय तुमचं? सॉरी, वाळे भाऊ, वाळे भाऊ. ठीक आहे. आणि आपण आता यांच्याकडे थांबलो आहे. आणि दादा तुमचं? हम्म? भास्कर. आता आपल्यासाठी पोहे तयार होत आहेत, मजा येणार आहे. आणि तुम्हीच येणार आहे ना आमच्याबरोबर आता वरती? आहे का दुसरा कार्यकर्ता? सो तुम्हाला जर यायचं असेल तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये यांचा नंबर देईल. कधी कोकणकड्याला हे दिला, व्हिजिट दिलात तर नक्की या आणि भावांना कॉन्टॅक्ट करा. तर आपण आता पोहेची तयारी चालू आहे. पोहे आता खायचेत आपल्याला.
तर इथे अजून एक हे आलेले आहे. पूर्ण तुझी कंपनी कुठे आहे?
आमची ट्रेक हायवेज कंपनी आहे, आम्ही ऑर्गनायझेशन आहे.
अच्छा.
तर आम्ही असे प्लॅन करतो. तर आमचा हरिश्चंद्रगडचा होता.
हम्म.
तर आम्ही पुण्यावरनं आम्ही रात्री आठला निघालो आणि इथं पोचलो आम्ही दोन वाजता आणि एक तास रेस्ट घेतला आणि तीनला आम्ही चालू केला आणि पाचला आम्ही सव्वा पाचपर्यंत वरती होतो.
गाईड इकडचाच घेतलेला की मग डायरेक्ट हॉटेल?
गाईड नाही, आम्ही आम्ही ट्रेक, मीच ट्रेक लीडर आहे, तर मीच लीड केलेलं आहे ट्रेक.
अरे एक नंबर.
आणि मग वरती आम्ही पहिला तारामती सनराईज होतो, तिथून kokankada आणि मग हरिहरेश्वर ते मंदिर आणि मग खाली.
हम्म. काय नाव काय बोलला तुझं ह्याचं?
आमचं trek hivers, trek hivers.
Trek hivers. Okay. आणि मग तुम्ही डायरेक्ट ह्यांच्या थ्रू कॉन्टॅक्ट थ्रू आलेले की
हां, आमचं कंपनीचं आणि ह्यांचं कॉन्ट्रॅक्ट, हां, टायअप असतं असं.
टाईप आहे ना एक? Okay okay. आणि किती तुम्ही मेंबर आलेले?
आम्ही आत्ता टोटल पंधरा जण होतो.
अच्छा. आणि तुम्ही आले कुठून?
आम्ही पुण्यावरून आलो एफ सी आय.
पुण्यावरनं. आणि इथूनच तुम्ही आले का ना पाचनेमधून?
आता राजूर, कोतुल आणि नारायणगाव थ्रू.
हां. ओके ओके ओके, चालेल. Thank you. चांगलं वाटलं भेटून तुझं.
साईराम साईराम. ए पद्या, शिटी नाही वाजवलीस ती? देत नाहीत लवकर, काय बोलणार?
खायला सुरुवात केली
पण तू खातोस पण ओकतोस, काय बोलणार त्यावर?
मी नाही रे बाबा, ते
नॅचरली होऊन जातं, नॅचरली होऊन जातं.
हा नॅचरली ते ऑटोमॅटिकली होऊन जातं.
आणि ही सेल्फ सर्व्हिस देत आहेत प्रशांत जिमन.
भावाने दिला
चहा पाणी आहे प्रशांत जिमनची, अशी समजून जा. चहा पाणी आहे रे प्रशांत जिमनजी.
टेस्ट करूया, टेस्ट करूया.
कसं आहे रिव्ह्यू दे.
खरंच नक्की भेट द्या हॉटेल सह्याद्री.
हो.
मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याचा नंबर, नाव सगळं मेन्शन करेन. आणि आत्ताच आपण त्यांचं एक ट्रेक लीडर भेटला आपल्याला आदर्श करून, त्यांचा देखील ते देखील ट्रेक अरेंज करतात. ते पुण्यावरून आलेले, trekkers trek hires I think ना, काय होतं?
हम्म तर काय बस
हां, ट्रेक हायवर्स. त्यांचा पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये I D आणि नंबर देईल. तर तोपर्यंत आपण ह्याचा आस्वाद घेऊया पोह्या.
या पोह्याचा नाश्ता करायला. आपली मंडळी सगळे आतमध्ये आहेत, मी मस्त बाहेर आलोय. चला संपूया, मग तुमच्याशी बोलूया. तर इथपर्यंत पोचायचा रूट असा आहे की आम्ही निघालो होतो भांडूपवरून, मिनी बस केली जसे तुम्ही बघितलात. तर तिथून भांडूपवरून निघालो साडेपाचच्या दरम्यान सकाळी. त्यानंतर तिथून डायरेक्ट हॉल्ट घेतला तो कसाराच्या इथे, चहा वगैरे प्यायलो. त्यानंतर तिथे आम्ही होतो साडेआठच्या दरम्यान. त्यानंतर तिथून डायरेक्ट समृद्धी महा महामार्ग आहे, तिथून थोडंसं पुढे आल्यानंतर राईट साईडला एक घाटी घोटी घोटी म्हणून एक फाटा येतो, तर तिथून राईट मारल्यानंतर सरळ आतमध्ये आलात का सरळ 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 एक आपण जो कळसुबाईचा रूट केला होता मागे, माझे व्हिडिओ बघताय तर कळसुबाईच्या व्हिडिओमध्ये बारीगाव जो बेस विलेज पडतो त्या कळसुबाईचा, त्याच रूटनी सरळ आलात भंडारदराच्या रोडने का थोडासा पुढे आल्यानंतर राजूर गाव लागतं, म्हणजे एक डिस्टन्स हा खूप आहे, तरी पण जेमतेम तीस किलोमीटरच्या वरती रूट आहे हा. तर राजूर गावापासून परत पाचनाईला यायला, म्हणजे जो हरिश्चंद्रगडाचा बेस विलेज पडतो, तर तो एकोणतीस किलोमीटर आहे. राजूरवरून तुम्हाला प्रायव्हेट बस पण आहेत किंवा ज्या टॅक्सी वगैरे आहेत, टॅक्सी म्हणतो इकडच्या ज्या लोकल प पब्लिक ट्रान्सपोर्टच्या हे आहेत गाड्या, त्या पण भेटू शकतात. तर पॉसिबल आहे तुम्ही प्रायव्हेट व्हेकल घेऊन या किंवा इथल्या बस वापरा.
सायकल पण घेऊन या, चालेल, आम्हाला काय म्हणणं नाही.
सायकल पण येते ह्याच्या म्हणण्यानुसार.
सायकल पण आणा, चालेल.
हां.
तुकाराम तर आणू शकतो, तुम्ही पण आणा.
तर नक्की व्हिजिट द्या. खूप भारी असा नाश्ता होता. आपण उद्याची जेवणाची सोय देखील तिथंच केली आणि आपण गाईड एक बुक केला आहे. सो त्यांचाच पैकी एक गाईड आहे. मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, डिस्क्रिप्शन मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर त्यांचा देईल. सो तुम्ही इथे येत असाल तर कॉन्टॅक्ट करा. पाचनई विलेजमध्ये, पाचनई ना, हां पाचनई विलेजमध्ये आल्यावर त्यांना कॉल करा. अदरवाईज आदल्या दिवशीच कॉल करून बुक करा. सो चांगली सर्व्हिस हे प्रोव्हाइड करतात. नाश्ता देखील खूप चांगला होता. आता थोड्या पोर पोरांची तयारी चालू आहे. आता वाजलेत अडीच वाजलेत. आम्ही तीन वाजा अडीच नाही पावणे तीन वाजेपर्यंत आपण आपली ट्रेक सुरू करू. सगळे तयारी करतायत, चेंजिंग करतायत, बॅकपॅक झाले. थोड्याच वेळ ट्रेक सुरू करूया. अनेक गोष्ट मित्रांनो, इथं आल्यावर आपण एक ट्रेक अरेंजर भेटला, म्हणजे एक ट्रेक गाईड होता, प्रोफेशनल होता तो. प्रॉपर त्याने ट्रू ट्रेक अरेंज केलेली. पुण्याची पुण्यावरनं ते लोकं आलेले. सकाळी तीन वाजता त्यांनी ट्रेक चालू केलेली, म्हणजे रात्री सॉरी रात्री तीन वाजता त्यांनी ट्रेक चालू केलेली. त्यांचा देखील नंबर आणि पेजची लिंक तुम्हाला देईल खाली. जर तुम्ही पुण्यावरनं ट्रॅव्हल करत असाल त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. ट्रेक हायवर्स करून आहे आपल्या इन्स्टाला पेज. आता थोड्याच वेळात आपण गडावर सैर करायला सुरुवात करूया. यांची तयारी झाली, बघूया आता यांची तयारी कधी होते आणि आपण कधी निघतोय.